महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रारंभी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष युवराज भोसले, सहसचिव डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, दत्तात्रय शिंदे, प्रकाश साळवे, दाऊद अत्तार, संजय कुमार शिवशरण, नागेश सातपुते, राम गायकवाड, विठ्ठल मोरे, यशपाल आखाडे, महानंदा शिंदे, निर्मला मोवळे, राजेंद्र सोरटे, महबूब तांबोळी, युन्नुस बाळगी, सिद्धेश्वर भुरले, प्रिया कदम, शिवानंद चौगुले, अगतराव बनसोडे, एकोराम चौगुले, पृथ्वी शिंदे, स्वप्नाजा कसबे, ऋतिका उडानशिव, महादेव अवताडे, अभिजित भंडारे, नीलकंठ अय्यर, शुभम इंगळे, उपेंद्र गायकवाड, प्रकाश कांबळे, अशोक मोहरे, शुभम हिरेमठ, अनिता खडतरे, आनंद कोरे, सुनील स्वामी यांची उपस्थिती होती. दरम्यान महानगरपालिकेच्या हिरवळीवर झालेल्या अभिवादन सभेत राम गायकवाड, बोधीप्रकाश गायकवाड, अण्णासाहेब भालशंकर, युवराज भोसले, अभिजित भंडारे, राजेंद्र सोरटे, दत्तात्रय शिंदे, नागेश सातपुते यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रास्ताविक रवी देवकर यांनी तर आभार अशोक मोहरे यांनी मानले.